राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. पावसाळा संपला, जो जोरदार पाऊस सुरू होता, महापूर वगैरे आलेला, हा सगळा संपून गेलेला आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे काही जनजीवन आपलं विस्कळीत झालेलं ते कुठेतरी आता पूर्ववत होताना आपल्याला बघायला मिळते. परंतु ज्या दिवसांमध्ये हा पाऊस पडला किंवा जितक्या दिवस हा महापुराचा तडका बसला आपल्या मराठवाडा असेल, सोलापूरचा भाग असेल, या परिसराला, यानंतर दगडाच्या काळजाचं हे सरकार ज्या पद्धतीनं मदतीसाठी धावून पुढं आलं हे बघून अक्षरशः तुम्हा सगळ्यांना धक्का बसेल. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समोर येते, शेतकऱ्यांना अजूनपर्यंत तरी कर्जमाफी ही दिलेली नाही आहे, जे स्वतः या सरकारने निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू. दुसरा मुद्दा, आपण कर्जमाफी म्हणू गेले तेल लावत गेली. ज्या महापुरामुळे या मराठवाडा असेल किंवा सोलापूर असेल किंवा इतर भागातल्या ज्या शेतकऱ्यांना तडका बसलेला मोठा, या शेतकऱ्यांना मदतीसाठी हे सरकार किती पुढं आलं मी तुम्हाला आकडेवारी सांगतो. लाज आणि शरम आबरू काय असेल ना, आणि सकाळ संध्याकाळ जर आपण सोडल्याला जर का हे लोक खात असतील तर याच्यात जरा लाज वाटायला पाहिजे भिकार चोटांना. तुम्हाला एक महत्त्वाचा आकडेवारी सांगणार आहे मी. 85 रुपये गुंठा या हिशोबाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाण्याची घोषणा केली. दिले का अजूनपर्यंत? अजिबात नाही. आजही महाराष्ट्रातले अनेक असे शेतकरी आहेत किंवा अनेक असे गावं आहेत, या गावांमध्ये अजूनपर्यंत पंचनामे झालेले नाही आहेत. या लोकांचे पंचनामे होणार कधी? पाऊस हा पाणी वसरून गेलं, आता त्या ठिकाणी जी पिकं होती ती पिकं पूर्ण जमीनदोस्त झाली, त्या गोष्टींचा पंचनामा करणार कधी? त्या शेतकऱ्याला मदत मिळणार कधी? आणि अभ्यास बहादूर म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही अभ्यास करतोय, आम्ही समिती नेमले, आम्ही कमिटी नेमले, आम्ही अमकं केलं, आम्ही फलाना केलं, हे जो मिरवणारा या राज्यातला एक नेता आहे ना, या नेत्याचं कांड तुम्हाला सांगतो. आणि काय केलं पठ्ठ्यानी, सांगितलं की शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, हे आपल्या कुठल्याही नियमामध्ये बसत नाही. जसं याचं सरकार नियमाने आलेलं आहे. दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन भांडणं लावून, दुसऱ्याच्या घरातल्या घरफोडी करून ह्याने आपलं स्वतःचं घर भरलं आणि राज्यामध्ये सरकार आणलं, हे सगळं नियमामध्ये बसलं. पहाटेच्या 5 वाजता ajit Pawar आंसोबत जो केलं शपथविधी, दुसरं काय समजू नका, ते कुठल्या नियमामध्ये बसत होतो? त्या आमच्या बिचारा त्या राज्यपालाला झोपू दिलं देखील नाही तुम्ही, रात्रभर जागं ठेवलं, आम्ही आत्ता आलो, आम्ही आत्ता आलो म्हणून. आणि शेवटी पहाटे 5 वाजता तुम्ही उरकून घेतला तुमचा सकाळचा कार्यक्रम.
भले तो 1.5 दिवस टिकला असेल, कुठल्या नियमामध्ये बसलं होतं? प्रत्येक वेळेला बरोबर शेतकऱ्यांना काही द्यायचं असेल, शेतकऱ्यांच्या विषयाची काही कोणती गोष्ट असेल, तीच गोष्ट बरोबर तुम्हाला नियमामध्ये का बसवायची? अरे एवढे हरामखोर आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांच्याबद्दल यांच्या मनामध्ये ना किती चीड आहे आणि किती राग आहे ना, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये हळूहळू कळेल. शेतकरी हा संपला पाहिजे यासाठी सगळे अवलादी प्रयत्न करतायत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, ह्यांचे जे नाजायज बाप आहेत, ते वरती दोन बसलेले शेठ, ज्यांना हा अख्खा भारत देश विकून टाकायचा आहे, ह्यांचे नाजायज बाप आहेत आणि या बापांना मोठं करण्यासाठी हे सगळे अवलादी प्रयत्न करतायत. बघा ना, शक्तिपीठ जो आपला महामार्ग आहे, अरे काहीही गरज नाही आहे त्या महामार्गाची. ऑलरेडी पुण्यावरनं गोव्याला जाणारा महामार्ग आहे, काहीच गरज नाही त्या महामार्गाची. 20,000 कोटी रुपये वतलेत पाण्यासारखे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? जाऊन सर्च करा शक्तिपीठ महामार्गाचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. ह्यांचा नाजायज बाप असेल अवलादींचा. शक्तिपीठ महामार्ग कुणालाही नाही पाहिजे आणि तो महामार्ग होण्यासाठी सरकार अग्रेसिव्ह आहे का? ह्यांचे बाप आहेत ना, ह्यांना कमिशन देतात. प्रत्येक जागा घेताना कमिशन, कंस्ट्रक्शन सुरू केल्यानंतर कमिशन, नंतर उद्घाटनाच्या वेळेला कमिशन, जागोजागी प्रत्येक वेळेला कमिशन देतात. 20,000 कोटी रुपये त्या शक्ती महापीठाला घालणार आहे राज्य सरकार. या राज्यावरती कर्जाचा बोजा किती तुम्हाला माहिती आहे? सप्टेंबर महिन्यापर्यंत 9,41,000 कोटी रुपयांचं कर्ज होतं. 9,41,000 कोटी. आत्ता जाऊन जर तुम्ही बघितलं तर हे कर्ज 10,61,000 कोटींवरती पोचले. फक्त 1 ते 1.5 महिन्यामध्ये 1,20,000 कोटींनी कर्ज वाढलेलं आहे. गुगलवरती जर जाऊन तुम्ही सर्च केलं ना, महाराष्ट्र राज्यावरती किती कर्ज आहे, तुम्हाला सगळा डाटा येईल वर्षानुवर्षाचा, किती कर्ज कधी होतं, काय होतं ते. विचार नाही करू शकत तुम्ही, 10 लाख कोटी रुपयांचं कर्ज या राज्यावरती आहे. आपण कोणाची उदो उदो करतोय, आपण कोणाला वावा करतोय, तुम्हाला माहिती आहे का? हे सगळं जरांगे एका बाजूनी बोलतोय, लक्ष्मण हाके एका बाजूनी बोलतोय, भुजबळ एका बाजूनी बोलतोय, ते मुंडे एका बाजूनी बोलतायत तिकडून. आणि हे जे मुख्य करतेत, राज्य करते, हे सगळं का होऊ देत आहेत किंवा का घडवत आहेत तुम्हाला माहिती आहे का? ह्या सगळ्या गोष्टी इतक्या भयानकता लेवलला पोहोचलेल्या आहेत ग्रामीण भागामध्ये, कधीही जातीय दंगल घडू शकते. प्रत्येक ठिकाणी आगीच्या ठिणग्या पोहोचलेल्या आहेत.
काल तुम्हाला गोष्ट सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी शब्द वापरला की सांगितलं की वंजारी समाजाला 1994चा जो काही शरद पवारांनी GR काढलेला आणि त्या GRच्या माध्यमातून 34%वरचं आरक्षणाची लेवल वाढून 50% नेली आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या गोष्टीमध्ये वंजारी समाजाला 2%, धनगर समाजाला NTCमध्ये आरक्षण मिळवून दिलं. हे वंजारी समाजाचं 2%चं आरक्षण रद्द करा, मनोज जरांगे पाटलांनी बोलत काल. विचार करा, आजपर्यंत मनोज जरांगे पाटील असतील किंवा इतर त्यांची लोकं असतील, हे फक्त धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराड किंवा इतर लोकांच्या संदर्भामध्ये वैयक्तिक बोलत होते, परंतु काल सरसकट वंजारी समाजाचं आरक्षण रद्द करा अशा प्रकारची ज्यावेळेला मनोज जरांगे मागणी करतात त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये या सगळ्या गोष्टींचा किती मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडू शकतो किंवा आग लागू शकते याचा आपण विचार देखील करू शकत नाही. परंतु एवढं सगळं घडत असताना राज्य सरकार शांत आहे, कारण तुमच्या आमच्यांचं लक्ष ह्या सगळ्या आकडेवारींवरती जाईल की राज्य नक्की करतंय काय, सरकार नक्की काय करतंय, की 10-10 लाख कोटी रुपयांचं कर्ज या राज्यावरती चढत चाललेलं आहे. एक आणखी एक महत्त्वाची मानाची तुरा, मानाचा सन्मान या राज्याच्या कपाळावरती माथ्यावरती फोडलाय, चपलीनी मारलंय या राज्याच्या माथ्यावरती. काय आहे, देशामध्ये सगळ्यात जास्त करप्ट राज्य जर कुठलं असेल तर आपल्या महाराष्ट्राचा तुरा लागलाय. अभिमानाची गोष्ट आहे. जरा फटाके बिटाके फोडा ह्यांच्या ढुंगणाखाली. देशात सगळ्यात जास्त करप्ट राज्य महाराष्ट्र आहे. एका बाजूला या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. मला एक गोष्ट जाणीव म्हणजे कळत नाही, ह्या अदानी अंबानीचे जिथे जिथे प्रोजेक्ट चालू आहेत, या प्रत्येक जिथे जिथे प्रोजेक्ट सुरू आहेत त्या प्रोजेक्टचा एकही रुपयाचा निधी कधी थांबवला गेला नाही. उलट त्यांना वेळोवेळी निधी दिला गेला. परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची असेल किंवा नुकसान भरपाई द्यायची असेल तर 2020 2023चे जे काही निकष ठरवून ठेवलेत, नुकसान भरपाई कशी करायची त्या मान्यानुसार करावी लागतील. आपल्याला नियमाच्या बाहेर जाऊन करता येत नाही. खूप वाईट वाईट शब्दांची आपल्या तोंडातून समोर येतात, परंतु कंट्रोल करावं लागते काही गोष्टींचं. विचार तुम्हाला करायचा आहे. पाऊस उलटून गेलेला आहे, महापुरातनं आपण पुढे निघून गेलेलो आहे, परंतु अजूनही दळभद्री या सरकारनं, भंगरी सरकारनं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत नुकसानीची दिलेली नाही. ह्या भिकार चोटांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे? ह्या महापुराच्या वेळेला आम्ही तुम्हाला काय देतो हे सगळं दाखवून दिलं. कुणी अर्धा किलो डाळ, कुणी अर्धा किलो तांदूळ, कुणी 5 किलो हे केलं असेल. अरे जितक्या तुम्ही दान मदत दिली नाही त्याच्यापेक्षा जास्त तर तुम्ही जाहिरातबाजी केली. याच दलिंदराची जाहिरात सगळ्या महाराष्ट्रभरात लागलेली ना पाठीमागे. किती हजार, 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त बजेट त्या जाहिरातबाजीवर होतं, माहिती आहे का तुम्हाला? अख्ख्या महाराष्ट्रभर एकटाच फिरत होता.
आता ते पैसे जाहिरातबाजीवर तिकडे उडवण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्यांना दिले असते तर शेतकऱ्यांनी काय तुझ्या घरामध्ये काही दिलं नसतं का अन्नधान्य काय? आपल्याला विचार करायचा, ही आत्ताची परिस्थिती, इथून पुढं येणाऱ्या 5 वर्षामध्ये अजून किती परिस्थिती निर्माण होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आणि थांबवतो हा व्हिडिओ. आता नवीन फंडा काढल्या पठ्ठ्यानी, काय केलं आहे की शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. बरं, मग शेतकऱ्यांचा जो काय आता ऊस सुरू होणार आहे, कारखान्याला जाणार आहे, मग जो काही शेतकऱ्यांना प्रत्येक टनाच्या मागे जो काही रेट मिळणार आहे त्या रेटमधून 27 रुपये आपण कट करायचे आणि ते आपल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून द्यायची. कळलं का तुम्हाला काय? शेतकऱ्यांच्या ऊसाचा पैसा जो काही टन असेल ठरलेला, त्या टना पाठीमागे 27 रुपये आपण कट करायचे, त्यातले 10 रुपये आपण शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून द्यायची, उर्वरित आपण महामंडळांच्या मडक्यावर टाकायची, मड्यावर टाकायचे. हे कोणी करायचं? शेतकऱ्यांनी करायचं. तुम्ही काय फक्त भादरणारच का? जर आपल्याला जमत नाही तर आपण या राज्याच्या बोकांडी का बसलोय? घ्यायचं आपलं एक मस्तपैकी गोन आणि निघून जायचं हिमालयामध्ये. तुम्हाला काय वाटतं, खरंच हे सरकार शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करणार आहे का? जाहीर करायचं तर सोडून द्या, कधी जाहीर करणार ते माहीत नाही, परंतु मदत मिळणार कधी? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढचा काळ हा शेतकऱ्यांसाठी असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी असेल किती भयानक आणि भयावह असेल, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.